जगद्गुरु सेवादास महाराज, ज्ञानेश्वर माऊली, मा तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, कैलासवासी नाईक साहेब यांच्या पावन स्मृतीस कोटी कोटी प्रणाम करून पुढील पोवाड्याला आरंभ करत आहोत. मी MB Chavan, गावातली माणसं, ज्येष्ठ मंडळी कुटुंबातली मला बाबाराव म्हणतात. रामपूर नगर, सावरगाव गोरे, तालुका पुसद हे माझं गाव. कुठेतरी माझ्या मनाला नाईक साहेबांच्या भावना ह्या माझ्या अंतःकरणाला छेदून गेल्या. मला वाटलं की नाईक साहेबाबद्दल आपण काहीतरी पोवाड्याच्या माध्यमातून जनतेला द्यावं. या नाईक साहेबांचा जन्म 1 जुलै 1913ला पुसद तालुक्यातील पुसदपासून 20 किलोमीटर अंतरावर गौली या गावी बंजारा समाजामध्ये झाला. त्यांचं शिक्षण LLB पर्यंत विद्यापीठ विधी महाविद्यालय नागपूर येथे झालं. महात्मा गांधीच्या भेटीने प्रवृत्त झाले 1942ला. 43 ते 50 पुसदचे नगराध्यक्ष होते. 1952ला मध्य प्रदेशच्या मंत्रिमंडळामध्ये गेले. 1958मध्ये त्यांची जपान भेट झाली. 1959मध्ये त्यांची चीन भेट झाली. महसूल मंत्री म्हणून त्यांनी 1960मध्ये ते आले आणि डिसेंबर 5, 1963ला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. देशाला स्वातंत्र्य मिळून 13 वर्षे झाली होती. 1 मे 60ला महाराष्ट्राची स्थापना झाली. तत्कालीन काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय जीवनातले गुरुवर्य आणि भीष्माचार्य यशवंतरावजी चव्हाण होते. यांनी महाराष्ट्राची धुरा सांभाळली आणि मुख्यमंत्री ते आरूढ झाले. पण महसूल मंत्री म्हणून वसंतरावजी नाईक होते. त्यांच्या जोडीला ही ओपनिंग जोडी होती महाराष्ट्राची. चित्र मोठं खराब होतं, सर्वत्र अंधार होता. मुंबईला जिकडे तिकडे पाणी होतं, वेढलेलं होतं मुंबईला. कुठेच पूल नव्हते, कुठेच ब्रिज नव्हते. औरंगाबाद शहरचा पुनर्वसनाचा प्रश्न होता. शेतकऱ्यांची अवस्था तर अत्यंत खराब होती, कारण उत्पन्न देण्यासाठी काही साधनं नव्हती, साधनांची कमतरता होती. अशा परिस्थितीमध्ये यशवंतरावजी चव्हाण यांची संरक्षण मंत्रीपदी देशांच्या वर्णी लागल्यावर, त्यांना जावे लागल्यावर त्यांनी सर्व धुरा काही काळ कन्नवारांचा गेल्यानंतर वसंतरावजी नाईक यांच्या सुपूर्द केला. आणि नाईक साहेबांच्या समोर चित्र कसं होतं महाराष्ट्राचं, ते आपल्याला मी पोवाडा म्हणून सांगतो.
जिकडे तिकडे अंधार, जो तो झाला बेजार. जिकडे तिकडे अंधार, जो तो झाला बेजार. आपल्या जीवनांचा आधार, आपल्या जीवनांचा आधार, तयांचे कोटी कोटी उपकार जी जी तयांचे.
कोटी कोटी उपकार जी, कोटी कोटी उपकार जी, कोटी कोटी उपकार.
5 डिसेंबर 1963ला नाईक साहेबांचा शपथविधी झाला. गौलीसारख्या सामान्य गावाच्या आडवळणीवरच्या गावाच्या एका सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आरूढ व्हावे हा लोकशाहीचा चमत्कार आहे, हे नाईक साहेबांनी त्यावेळेस बोलून दाखवलं. आणि शपथविधी होत असताना शपथविधीचा सोहळा झाला, शपथविधीचा सोहळा झाला 63 सालाला गौलीच्या भूमिपुत्राचा सन्मान असा हा झाला.
गौलीच्या भूमिपुत्राचा सन्मान असा झाला. गौलीच्या भूमिपुत्राचा सन्मान असा झाला.
तयांचे सुंदर हे सरकार जी जी. महाराष्ट्राच्या नकाशावरचं पुसद हे लहानसं गाव, पुसद मधलं लहानसं हे गौली गाव, आणि त्या गावाच्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी जागा मिळणे म्हणजे भगवंताला हे भाकीत होतं की या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडणार आहे, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे हाल होणार आहे, म्हणून मी या ठिकाणी एक चांगला दूत पाठवला पाहिजे. म्हणून नाईक साहेबांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली, शपथविधी झाला. आणि शपथविधी झाल्यानंतर ते जेव्हा अकोला मार्गे पुसदला आणि गौलीला येण्यासाठी निघाले, कार्यकर्त्याची रांग लागली होती. शेतकऱ्यांनी आपल्याला बैल सजवले होते. शेतकऱ्यांचा नेत्यावर आणि नेत्यांचा शेतकऱ्यावर विश्वास होता. आणि त्या ठिकाणी सर्वप्रथम हार घेऊन उपस्थित होते विठ्ठलरावजी देशमुख सवनेकर आणि त्यांचे अनेक कार्यकर्ते. एक माय माऊली 70-80 वर्षाची, तिला आनंद झाला की माझं लेकरू हे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री झालं. तेव्हा ती काय म्हणते, महाराष्ट्राचा राजा वसंतराव माझा मुख्यमंत्री झाले, हो देवाचा गाजा.
मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, होऊ दे गाजावाजा.
गाडीच्या रॅलीन येईल सरकार, मायेच्या ममतेने त्यांच्या गळ्यात घालीन हार.
गळ्यात घालीन हार, गळ्यात घालीन हार.
गाडीच्या रॅलीन येईल सरकार, मायेच्या ममतेने त्यांच्या गळ्यात घालीन हार.
गळ्यात घालीन हार, गळ्यात घालीन हार.
बंद गळ्याचा कोट शोभीची तू राजा, मुख्यमंत्री झाले हो जवाजा गाजा.
मुख्यमंत्री झाले होऊ दे गाजावाजा. मुख्यमंत्री झाले होऊ दे गाजावाजा.
गोरगरीब आनंदी झाले, प्रेमाने हादरून गेले, साऱ्यांना सोबत घेऊन वसंतराव निघाले.
वसंतराव निघाले, वसंतराव निघाले.
गोरगरीब आनंदी झाले, प्रेमाने हादरून गेले, साऱ्यांना सोबत घेऊन वसंतराव निघाले.
वसंतराव निघाले, वसंतराव निघाले.
धन्य झाले ते मजूर, सुखी शेतकरी राजा, मुख्यमंत्री झाले हो जवाजा गाजा.
मुख्यमंत्री झाले होऊ दे गाजावाजा. मुख्यमंत्री झाले होऊ दे गाजावाजा.
महाराष्ट्राचा राजा वसंतराव माझा, मुख्यमंत्री झाले हो जवाजा गाजा.
मुख्यमंत्री झाले होऊ दे गाजावाजा. मुख्यमंत्री झाले होऊ दे गाजावाजा.
अत्यंत जल्लोषामध्ये नाईक साहेबांचं स्वागत झालं. नाईक साहेब गवली येऊन गेले आणि गवली गेल्यानंतर परत गेल्यानंतर मुंबईला आणि सर्वत्र महाराष्ट्राचा त्यांनी दौरा केला. पूर्वीच्या काळामध्ये काहीच नव्हतं, निव्वळ कलेक्टर आणि तालुक्याला मामलेदार, साधनं अपूर्ण होती, जागा अपुरी आणि कलेक्टरच्या दालनामध्ये जिथे 100 माणसं मावत नाही तिथे हजारो माणसं होती. मग अशा वेळेस काय करावे? नाईक साहेबांना वाटलं की 3 भागामध्ये या महाराष्ट्र शासनाने जनतेकरिता 3 टप्प्यामध्ये त्रिस्तरमध्ये प्रशासकीय कामे विभागून दिली पाहिजे, हे नाईक साहेबांना वाटलं. म्हणून सांगायचं वाटते, तयांचे कोटी कोटी उपकार
कोटी कोटी उपकार, कोटी कोटी उपकार.
विकेंद्रीकरणांची लोकशाही,
विकेंद्रीकरणाची लोकशाही, विकेंद्रीकरणाची लोकशाही.
तर जनतेचा आधार जी.
तयांचे कोटी कोटी उपकार, तयांचे कोटी कोटी उपकार.
नाईक साहेबांनी 293 पानांचा अहवाल 15 मार्च 1961 ला महसूल मंत्री असताना गव्हर्नमेंटला सादर केला, सगळ्यासमोर ठेवला. पण त्या अहवालामध्ये काय होतं हे 1 मे 62 ला उघडल्या गेलं. त्याच्यामध्ये असं होतं की कलेक्टर जर जिल्ह्याचा अध्यक्ष असला तर मूळ कास्तकाराला, मूळ कार्यकर्त्याला, त्याच्या अधिकाराला, लोकशाहीला बाधा येईल, हे नकोच नको. म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून हा ग्रामीण भागातला उत्साही कार्यकर्ता असला पाहिजे, पंचायत समितीवर सभापती असला पाहिजे आणि माझ्या खेड्यापाडी सरपंच असला पाहिजे. तेव्हा हा अहवाल सादर केल्यानंतर शासनाच्या हे लक्षात आलं आणि एकही पान, एकही शब्द कट न करता जशाला तसा महाराष्ट्र सरकारने विकेंद्रीकरण समितीचा अहवाल स्वीकारला. नुसते महाराष्ट्राने नाही तर भारतातल्या सगळ्या राज्याने वसंतरावजी नाईक यांचा अहवाल स्वीकारला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी राहून एखाद्या देशाच्या नेत्याने काम करावे जसे या नाईक साहेबांनी काम केले याचे वास्तव दर्शन या पोवाड्यामधून देत आहोत. तयांचे कोटी कोटी उपकार,
तयांचे कोटी कोटी उपकार, तयांचे कोटी
दरम्यानच्या काळामध्ये दुष्काळ, मोठा दुष्काळ पडलेला आहे. राज्यावर विपरीत काळ,
भारतावर दुसरेच काळ.
राज्यावर विपरीत काळ, मोठा पडलाय दुष्काळ.
मोठा पडला दुष्काळ, मोठा पडला दुष्काळ.
उपाशी पोटी राही आई, वर कडेला भुकेला बाळ.
वर कडेला भुकेला बाळ, वर कडेला भुकेला बाळ.
दिला त्याने मायेचा आधार जी जी.
दिला त्याने मायेचा आधार, दिला त्याने मायेचा आधार.
पुण्याच्या शनिवार वाड्यासमोर महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतातील जनता एकत्र आलेली आहे. देशाचे पंतप्रधान स्टेजवर बसून आहेत. कोणीच कोणाला काही बोलायला तयार नाही. जमिनीला भेगा पडलेल्या आहेत, पाण्याचा थेंब नाही, काय करावे काही समजत नाही. अशा वेळेस धान्य पाठवले म्हणून विनंती म्हणून गयावया म्हणून अमेरिकेकडे फायली पाठवल्या जात आहेत. अमेरिका खोडसाळपणाने धान्य द्यायला तयार नाहीत. ग्रामीण भागामध्ये गोरगरीब महिला दिवसागणिक मरत आहेत. तालुक्यामध्ये एक एक मनुष्य उपासमारीने मरत आहे. हे वास्तव आहे मित्रांनो, पोटतिडकीने सांगतो. जिल्ह्याला माणसं मरत आहेत, खायला अन्न नाही, पियाला पाणी नाही. पंतप्रधान काही करू शकत नाही. तेव्हा हा गवलीचा भूमिपुत्र नाईक साहेब वसंतरावजी नाईक त्या ठिकाणी बाजूला बसून होते. ते नाईक साहेब पंतप्रधानाच्या बाजूला जातात, पुन्हा ते माईकवर येतात, समोरच्या जनतेला संबोधित करतात. उपस्थित प्रधानमंत्री, आदरणीय व्यासपीठ, येथे समोर जमलेले महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील तमाम बंधू आणि भगिनींनो, काय बोलू नका, हाय टाकून जमणार नाही, मागे हटून जमणार नाही, संकल्प सोडून जमणार नाही. मला फक्त 2 वर्षाची संधी द्या. माझ्यावर विश्वास ठेवा, मी स्वतः जबाबदार राहील. मला फक्त 2 वर्षाची संधी द्या. अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्र हा स्वयंपूर्ण नाही बनवलं, भारताला जर स्वयंपूर्ण नाही बनवलं तर याच ठिकाणी मला फाशी द्या. नुसते ते बोलले नाही, करून दाखव. काय केलं? हरबीटचं वाण आणलं होतं. थोडी अशा बियाच्या लावगणीमध्ये अनेक माणसं जगू लागली. काय केलं? रोजगार हमी आणली. त्याने काय? विहिरी खचल्या. त्याने काय झालं? मजुराला काम मिळालं, विहिरीला पाणी लागलं.
त्यांची भीष्म प्रतिज्ञा ही आस्पदात घुमली. भगवंतानी त्यांची कदर केली असेल. चार चार कृषी विद्यापीठा स्थापन केली. कापूस एकाधिकार निर्माण करत असताना यशवंतरावजी मोहिते यांना सोबत घेतलं. त्या काळामध्ये सिंचन क्षमता 8 लाखांच्या वर एवढी ओलितांची व्यवस्था झाली. आपल्या शेतकऱ्यासाठी कुळ कायदा काढला. आमचा मागास बांधव, आमचा आदिवासी बांधव, आमच्या सर्वांसाठी त्यांनी कायदा. शेती जगेल, देश जगेल. शेती बळकट राहील तर लोकशाही बळकट राहील. नाईक साहेब जास्त भावनिक नव्हते. पुढे चला, पुढे चला हा नाईक साहेबाचं धोरण होतं. आणि संबंध महाराष्ट्राला त्यांनी त्या राक्षसरूपी दुष्काळाच्या दाढेतून बाहेर काढणं मोठं कठीण काम होतं आणि काढलं हो.